राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार हे 2 दिवसीय नाशिक दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी विविध ठिकाणी भेटीगाठी घेत नव्या जुन्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली आहे. देवळाली मतदारसंघातील इच्छुक उमेदवार डॉक्टर शिवानी पवार मानकर यांनी नाशिकमध्ये खासदार शरदचंद्र पवार यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलंय. यावेळी डॉक्टर पवार यांनी देवळाली मतदारसंघाच्या पुढील व्हिजनबाबत चर्चा केली. या चर्चेवेळी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते रोहिदास पवार, डॉक्टर मानकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नाशिक लोकसभा संघटक, सिन्नर मार्केट कमिटीचे माजी उपसभापती सोमनाथजी भिसे, संगीता सुराणा, योगिता पाटील, सलोनी पवार आदी उपस्थित होते. खासदार शरदचंद्र पवार यांनी विधानसभेच्या मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. यावेळी त्यांनी निफाड येथे शेतकरी मेळावा घेतलाय, तर अकोला येथेही त्यांनी कार्यक्रम घेत आपल्या कार्यकर्त्यांना पुढील वाटचालीच्या तयारीला लागा अशाही सूचना दिल्या. यावेळी देवळाली विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर शिवानी पवार मानकर यांनीही शरदचंद्र पवार यांची भेट घेत व्हिजनबाबत चर्चा केली आहे. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.